साधी माणसं मालिकेच्या आजच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे सगळ्यांचा दिवाळी पाडवा हे साजरा करायचा असतो. सगळेजण आता एक एक करून हे ओवाळायला बसणार असतात. इकडे सगळ्यात पहिले निरुपा जी आहे ती सगळ्यांना म्हणत असते की आता सगळ्यांनी एकत्र मिळून हा सण खूप छान प्रकारे सेलिब्रेट करायचा आहे. सगळेजण सत्याच्या बायकोची म्हणजेच मीराची वाट पाहत असतात. इतक्यातच तिकडे मीरा येते आणि मीरा ही पाहते की सत्य पण हा तिला पाहतच राहतो, कारण मीरा ही खूप जास्त सुंदर दिसत असते. सत्याला त्याच्याकडून डोळेच हिरवता घेत नव्हते. तेवढ्यात इकडे आजी ही म्हणते की तुझी बायको ही अगदी नक्षत्रवाणी दिसायला लागली आहे. तेवढ्यातच सत्या म्हणतो की त्यात मी काय करू मग, असं म्हणून इकडे जी देविका आहे ती तर मात्र तोंड वाकडं करत असते, कारण तिला हे सगळं पटत नाही. इकडे सत्या हा अजिबातच आता मीराची बाजू घेत नसतो हे घरातले सगळे पाहत असतात. तर इकडे जी निरुपा म्हणते की तुमचं जर झालं असेल तर आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची का म्हणून, तर इकडे सगळेजण हो हो म्हणतात आणि त्यासोबतच निरुपा जी आहे ती सगळ्यात पहिले ओवाळायला रवी आणि त्यासोबतच रियाला सांगते, कारण त्यांचा हा पहिला पाडवा असतो. रिया जशी जशी निरुपा सांगत असते किंवा आजी सांगत असते तशी तशी ती रवीला ओवाळत असते. ती त्याला खूप छान प्रकारे ओवाळते आणि त्यासोबतच रवीचे पायासुद्धा पडते, ते पण सांगितल्याप्रमाणे. आता रिया जी आहे तिचं ओवाळून हे पूर्णपणे झालेलं असतं तेव्हा ती रवीला गिफ्ट मागते. रवी असं भासवतो की त्यांनी गिफ्ट आणलंच नाही आहे, तर रिया सरळ सरळ म्हणते की मी फटके देईन तुला, मला दे माझं गिफ्ट, असं म्हणून रवी हा तिला गिफ्ट देतो. गिफ्ट पाहून रियाचा चेहऱ्यावरचा आनंद हा डबल होतो. तिला खूपच जास्त आनंद होतो, ती खुश होते. दुसरीकडे आता सुदेश आणि त्यासोबतच ही जी निरुपा आहे आता एकमेकांना ओवाळायला बसतात. तर इकडे खरं तर निरुपा जी आहे ती बाबांना ओवाळत असते, तेव्हा बाबा जे आहेत त्यांचं ओवाळून झाल्यावर निरुपा लगेचच गिफ्ट मागते. त्यासोबतच इकडे जो बाबा आहेत ते त्याच्या आईला म्हणतात की जरा तिकडचा मागचा बॉक्स दे गं, असं म्हणून तो म्हणतो की हो हो आहे गिफ्ट, असं म्हणून तो तिला गिफ्ट देतो. त्या गिफ्टमध्ये साडी निघते. ती साडी पाहून निरुपा खूपच जास्त खुश होते. तर इकडे लगेचच आजी म्हणते की माझ्या लेकाचं कौतुक आहे, कारण की त्याने सगळ्या गोष्टी ह्या छान निवडल्या, फक्त एक तुला सोडून, असं म्हणून ती तिला सांगतच असते. असं बोलून इकडे दुसरीकडे ती निरुपा जी आहे ती आजीवरती चिडते, कारण ती सतत तिची मस्करी करत असते. इकडे आजी जी आहे ती आता मीरा आणि सत्याला ओवाळण्यासाठी बसवते. ते दोघेही आता ओवाळण्यासाठी हे समोर गेलेले असतात. इकडे मीरा जी आहे आता तिला सत्याला ओवाळायचं असतं. त्या दोघांमध्ये वाद असल्यामुळे मीरा ही सत्याशी बोलत नसते, पण मात्र ती इशाऱ्यांनी नक्कीच त्याला काही ना काहीतरी खुणवायचा प्रयत्न करत असते. इकडे मीराला वाटतं की हे माझ्याशी नीट बोलत नाही आहेत, पण नक्कीच माझ्याशी हे नीट बोलतील, कारण की तिला खात्री असते. इकडे जी मीरा आहे आता हळूहळू सत्याला ओवाळत असते. खरं तर सत्या हे तिचं ऐकत नसतो, म्हणून मीरा जी आहे ती त्याला वेगवेगळ्या खुणा करून त्याच्यावर खरं तर फुलं वगैरे पाडून त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते. त्याला खरं तर इशारे करत असते की हे करणार आहे मी आता, ते करणार आहे मी आता, असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे मीरा जी आहे तिला माहिती असतं की सगळ्या गोष्टी या काय करायच्यात. जसं मीराचं ओवाळून होतं तशी मीरा ही खरं तर आता गिफ्ट मागते, पण ती तिला तोंडाने तरी गिफ्ट मागू शकत नाही ना, म्हणूनच ती आधी सत्याच्या पाया पडते आणि त्यासोबतच ताटी अशी त्याच्यासमोर ठेवते. त्याला कळतं की हिला आता माझ्याकडून गिफ्ट हवं आहे म्हणून. तर लगेचच इकडे जी मीरा आहे ती तिचे डोळे बंद करते आणि त्यासोबतच गिफ्टची वाट पाहते. तर इकडे सत्याने गिफ्ट ठेवलेलं नसतं. ती उठून जायलाच तेवढ्यातच सत्या जो आहे तो त्याच्या खिशातून आता गिफ्ट काढतो. तो जसं गिफ्ट काढतो तसं पाहतो की गिफ्ट जे आहे ते सत्याने आणलं आहे. असं म्हणून सत्या तिच्या हातामध्ये गिफ्ट द्यायच्या ऐवजी प्लेटीमध्ये ठेवतो, जे की आता मीराला समजतं की हे पण माझ्याशी नीट बोलणार नाही. असं म्हणून जसा मीरा गिफ्ट खोलते त्याच्यामध्ये खूप छान असे चांदीचे पैंजण असतात. ते पैंजण आता आजी बोलते की आता तुला बायकोच्या पायात घालावे लागतील. तेव्हा तो म्हणतो तिची ती घालील की, पण आता मीरा पण त्याच्या हातामध्ये तो बॉक्स देते आणि बोलते की नाही, आता हे जे पैंजण आहे हे तुम्हालाच मला घालावे लागतील म्हणून, असं तिचं बोलायचा प्रयत्न असतो. तेव्हा इकडे सत्या समजतो की धूमकेतूला पण हवं आहे की मीच तिच्या पायामध्ये पैंजण घालावं म्हणून. असं म्हणून जो सत्या आहे आता त्याच्या धूमकेतूच्या म्हणजेच मीराच्या पायामध्ये एक एक पैंजण हा घालतो. त्याला खरंच खूप आनंद होत असतो, कारण तो धूमकेतूच्या पायामध्ये स्वतःच्या हाताने पैंजण घालत असतो. त्याला खूपच जास्त छान वाटतं. तर इकडे सत्या एक एक पैंजण हे तिच्या पायामध्ये घालत असतो. तो जेव्हा पैंजण घालत असतो तेव्हा खरं तर मीराला पण प्रचंड आवडत असतं, कारण की ती तिचा नवरा सत्या हे तिने तिच्यासाठी आणलेलं पाडव्याचं गिफ्ट हे तिला देत असतो, पैंजण घालत असतो. तो तिला पैंजण घालतो आणि त्यासोबतच त्या दोघांचा पाडवा जो आहे तो खूपच छान प्रकारे असा साजरा होतो.
इकडे दुसरीकडे जेव्हा सत्याचं आणि मीराचं एकमेकांचे वाद चालू असतात तरीसुद्धा हे दोघं एकमेकांशी बोलत नाहीत, एकमेकांना काहीच सांगत नाहीत. तेव्हा इकडे जो सत्य आहे त्यांच्या दोघांचं जेव्हा सगळ्या गोष्टी ह्या कंप्लीट होतात तेव्हा लगेचच निरुपा म्हणते की आता उठा बरं, दुसरे पण जोडी आहेत ज्यांना बसायचं आहे असं म्हणून इकडे देविका आणि त्यासोबतच पंकज हे दोघे पण आता ओवाळण्यासाठी रेडी असतात. त्यांना खरं तर आता खूपच जास्त रे एक्सायटेड असतात. देविका तर खूप असते, पण पंकजचा चेहरा हा तर मात्र निता निराश असतो, कारण की त्याच्या मागे तसंच काहीतरी कारण असतं जे आता त्याला द्यायचं असतं. इकडे जी देविका आहे ती खरं तर पंकजला खूपच छान प्रकारे अशी ओवाळत असते आणि त्यासोबतच मनोभावे त्याची पूजा करत असते. इकडे आता जी देविका आहे ती त्याला गिफ्ट मागते तर त्याच्याकडे खरंच देण्यासाठी काहीच नसतं, म्हणून तो खूपच असा शॉक असा बसलेला असतो आणि तो खरं तर त्याच्या आईकडेच पाहत असतो. त्याच्या आईला कळतं की माझ्याकडेच काही नाही आहे तर माझ्या मुलाकडे तरी कसं असेल, नोकरीला पण आता आता जायला लागलाय असं म्हणून ती पण आता विचार करते. इतक्यातच तिकडे उभा असलेला सत्या म्हणतो की अरे तुझ्या बायकोला गिफ्ट दे, तू तर ह्या घरचा लायक पोरगा आहेस ना, असं म्हणून तो खरं तर निरूपाकडे पाहत असतो. इकडे निरूपा म्हणते लगेचच की मीच म्हणाले त्याला की आता गिफ्ट देऊ नकोस, नंतर दे म्हणून. तसं पण देविकाचे आई-बाबा किंवा घरचे कोणतरी येणार आहे ना, असं म्हणून ती तिथेच गप्प होते. इकडे दुसरीकडे आता जो रवी आहे त्याला पण थोडासा संशय भासतो. इकडे आता संध्याकाळ होते आणि त्यासोबतच सगळेजण हे एकत्र फुलं मोजत असतात. त्यांना असं वाटतं की हार हे किती झालेत म्हणून, असं म्हणून ते जेव्हा मोजतात तेव्हा साडेचारशेच हार हे झालेले असतात. पण त्याची ऑर्डर जी असते ती खरं तर हजार ऑर्डरची असते. तर इकडे संध्याकाळी सगळे एकत्र मिळून विचार करतात की आपण सगळेजण एकत्र मिळून ही जी ऑर्डर आहे ती पूर्ण करूया, म्हणजे एकत्र मिळून केलं तर को ऑर्डर ही कदाचित पूर्ण होऊ शकते वाटतं, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे जी आता मीरा असते ती म्हणते चालतंय, तुम्ही सगळे एकत्र मिळून माझी मदत करा, मला मनापासून खूप बरं वाटेल, असं म्हणून ती तिला सांगत असते. तर इकडे जो सत्य आहे त्याला तर माहिती नसतं की काय चाललंय म्हणून, पण इकडे सगळेजण म्हणतात की हो आम्ही तुझी ऑर्डर जी आहे ती पूर्ण करण्यामध्ये खूपच जास्त मदत करू, तू टेन्शन घेऊ नकोस, असं म्हणून तो तिला म्हणत असतो. इकडे दुसरीकडे जेव्हा निरुपा जी आहे ती नाकतोंड मोड करत असते, कारण तिला नको असतो पुन्हा घरामध्ये पसारा आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी. तिला असं वाटतं की गप जाऊन झोपून घ्यावं, पण तिला खरं तर तिच्या सासूची भीती वाटते, म्हणूनच ती तिच्या सासूला काहीच बोलत नाही. तिच्या सासूला ती आता उलट अशी उत्तरं पण देत नाही. इकडे आता सगळेजण ठरवतात की एकत्र बसून करूया. तेव्हा पंकज आणि जी देविका आहे तिलासुद्धा बोलावलं जातं, कारण की ती पण दमलेली असते आणि त्यासोबतच तिचं पण खूपच जास्त मन थकलेलं असतं. इकडे आता जी आता मीरा आहे ती खूप जास्त एक्सायटेड असते. तिला असं वाटतं सगळेजण एकत्र मिळून हे आता काम करणार आहेत आणि त्यासोबतच सत्या पण ठरवतो की हो, आपण आता एकत्र मिळून हा जो काम आहे ते उडवायचंच, म्हणून आपल्याला काहीही करून उद्याच्या उद्या त्यांना ते हजार हारची जी ऑर्डर आहे ती कंप्लीट करून द्यावीच लागेल असं म्हणून इकडे रिया प्रचंड एक्सायटेड असते. ती म्हणते की हो मीरा वहिनी, तू खरं तर मला पण शिकव, मला पण तुझी मनापासून मदत करायची आहे. तर तिच्यासोबत रवी पण असतो. रवी पण आता तिला सांगत असतो की मी पण हार बनवण्यामध्ये तुम्हा सगळ्यांची मदत करणार आहे. तेव्हा इकडे ही जे बाबा असतात ते पण म्हणतात की हो, मी पण रेडी आहे म्हणून. आजी पण म्हणते की मी पण तुमच्या सगळ्यांची मदत करणार आहे आणि त्यासोबतच एकत्र मिळून आपण हे जे सगळे हार आहेत ते पूर्ण करणार आहोत. कधी पण चांगलाच विचार करायचा असतो. निरुपा तर म्हणते की जर हे सगळं झेपणार नव्हतं तर का केलं? तर आजी ही तिला चांगलंच सुनावते. ती तिला म्हणते की तू तुझ्या तोंडाचा जो पट्टा आहे तो बंद कर. इकडे आता मीराला बळ येतं, कारण तिची पूर्ण परिवार जे असतं ते खरं तर तिच्या बाजूने उभे असतं आणि तिच्या वतीने बोलत असतं. सगळे आता एकत्र हे बसलेले असतात आणि एकत्र बसून हे आता हार बनवत असतात. इकडे खरं तर निरूपाला प्रचंड टेन्शन येतं आणि तिला असं वाटतं की या हारवालीला आता काय करायचं म्हणून. तिने सगळ्यांनाच स्वतःच्या ह्याच्यामध्ये बुडवून टाकलंय. सगळेजण हे हार बनवत असतात. इकडे पंकज आणि देविका ही पण मात्र टेन्शनमध्ये हार बनवत असतात, कारण की त्यांना असं वाटतं नाही बनवलं तर आम्हाला ओरडा भेटेल. इकडे जी निरूपा आहे ती म्हणते की ह्या फुलाचं ठीक आहे, पण जेवायचं काय? तर लगेचच इकडे रवी म्हणतो की इतका भारी शेफ आहे आणि तुम्ही कसलं टेन्शन घेताय, मी लगेच सगळ्यांसाठी खिचडी बनवतो असं म्हणून निरूपाला आता थोडंसं समाधान भेटतं, कारण की आता रवी हा खिचडी बनवणार होता. तेव्हा लगेच जी आजी आहे ती निरूपाच्या बाजूला जाऊन बसते. त्याला म्हणते की हो, खरं तर तू तर काही कामाचीच नाही आहे, तू फक्त बस आणि त्यासोबतच फक्त लोकांना ऑर्डरी सोड आणि ऑर्डरी तुझ्या सोडून झाल्या की फक्त तुझ्या तोंडाचा पट्टा जो आहे तो चालू कर, कारण तुला दुसरं तर काहीच येत नाही ना, असं बोलून आजी जी आहे ते आता निरूपाला बोलत असते. निरूपाला खूपच जास्त वाईटच वाटतं, कारण आजी हे तिला खूप बोलत असते, तिला तर अजिबातच सहन होत नाही. ती बोलते की सासूबाई असं काय करताय तुम्ही, मला सगळ्या गोष्टी जमतात, मी सगळ्या गोष्टी या करू शकते, मला तेवढं माहिती आहे की मला काय जमतं आणि काय नाही ते, असं म्हणून ती तिला सांगत असते. तेव्हा आजी म्हणते की गप, तुला कुठं जमतोय हार बनवायला, तुला तर तेवढं पण जमत नाही. तर लगेचच निरूपा म्हणते की मला जमतो हार बनवायला, मला सगळ्या गोष्टी येतात, तुम्ही मला सांगू नका सा. तसं म्हणून ती म्हणते की मी तुम्हाला असे हार बनवून दाखवेल, असं म्हणून निरूपाला आजी म्हणते की आणा इकडं बरं हार, मी सगळे हार हे कसे बनवून दाखवते हे मी तुम्हाला दाखवतेच. तेव्हा इकडे आजी म्हणते की होय थांब, आत्ता मला हार बनवून दाखव तू, असं म्हणून ती तिच्या हातामध्ये धागा आणि सुई देते आणि त्यासोबतच निरूपा आता ठरवते आणि म्हणते मी असे हार बनवून देते तुम्हाला, तुम्ही माझ्याकडे आता बघतच राहाल, असं म्हणून इकडे निरूपा पण आता हार बनवायला बसते. इकडे आजीने केलेल्या डावमुळे आता निरूपा पण कामाला लागलेली असते. आजीचा डाव हा खरंच खूप फायदेमंद असतो, कारण त्याचा फायदा हा मीराच्या हार बनवण्यामध्येच होतो. इकडे आता जो सत्य असतो तो म्हणतो रवीला की रव्या चल आपण सगळ्यांसाठी खिचडी बनवूया म्हणून. आणि त्यासोबतच इकडे रवी हा सगळ्यांना विचारतो की कोण कोण खिचडी खाणार आहे म्हणून. तेव्हा इकडे देविका आणि त्यासोबतच जे पंकज असतात ते म्हणतात की आम्हाला पोर्शनमध्ये घेऊ नकोस, कारण आम्ही दोघे पण बाहेरून ऑर्डर करणार आहोत, म्हणूनच आम्ही दोघे पण ह्याच्यामध्ये नाही आहोत, तुम्ही तुमचं तुमचं बनवा आणि खात राहा, असं म्हणून ते त्याला सांगत असतात. इकडे जी रिया असते ती तर बोलते की अहो दादा असं करू नका, कारण की रवी जो आहे तो नंबर वन शेफ आहे आणि तो खूपच भारी जेवण बनवतो, असं म्हणून तो त्याला सांगतो. तर इकडे सत्या म्हणतो की जाऊ दे, त्यांना काय करायचं ऑर्डर बिडर ते करू दे, मला नको. तर इकडे जी निरूपा आहे ती तर त्यांच्यावरती वैतागलेली असते. इकडे आता जी रिया असते तिला खरं तर हार कसा हा बनवायचा तो जमत नसतो. पहिली ती सुई तर धाग्यात घुसवते, पण आता तिला फुलं कसं टाकायचे हे सुद्धा जमत नाही. तिला आता टेन्शन येतं की फुलं हे कसे दाखायचे ते. इकडे दुसरीकडे आता जे रवी आणि त्यासोबतच जे सत्य आहे दोघं एकत्र मिळून आता हा खिचडी बनवायला घेतात. खिचडी आता त्यांना बनवायची असते. ते दोघं एकत्र मिळून सगळं काम हे करत असतात.
एक कोणा पण असं एकट्यावरती पुन्हा प्रेशर हा सोडत नाही. इकडे खरं तर रवी हा मन मिसळून आणि त्यासोबतच मन लावून सगळं काम करत असतो. सत्या पण त्याला पुरेशी मदत करत असतो. इकडे आता देविका आणि त्यासोबतच पंकजला ऑर्डर करायचं असतं तर आजी ते ऑर्डर करून देत नाही. इकडे जी मीरा असते ती तर रियावरती चिडते, तिला म्हणते की तू राहू दे, तू नकोच उगाचच काही करत राहूस, कारण की तुझ्या हाताला सुई टोचून घेशील त्याची मला भीती वाटते, म्हणून तू काहीच नको करू. इथे आता जे पंकज आणि देविका आहे त्यांना भूक लागलेली असते. ते म्हणतात की ऑर्डर पण करायला भेटत नाही आहे आणि त्यासोबतच भूक पण खूप लागली आहे. इकडे जी निरुपा आहे ती मन लावून हार करतच असते. इकडे आता जी रिया आहे ती खरं तर मीराकडून शिकून घेते की हार हा कसा बनवायचा असतो म्हणून. तिला आधी जमत नाही, नंतर हळूहळू तिला जमू लागतं. ती एक एक फूल जे आहे ते आता प्रॉपरली त्याच्यामध्ये घुसवून तो हार बनवायला शिकते. त्यासोबतच इकडे मीराला आनंद होतो की रिया जी आहे ती पण सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्या शिकते म्हणून. तेव्हा इकडे जी आता आजी आहे ती बघतच असते. इकडे पंकज आणि देविका दोघांना पण आता खूप जास्त भूक लागलेली असते. त्यांना असं वाटतं की आता ऑर्डर कसं करायचं, भूकच खूप जास्त लागली आहे, खिचडीसाठीच हो बोलून टाकायला हवं होतं, न खिचडी तरी भेटली असती असं म्हणून इकडे जो सत्या आणि रवी आहे एकत्र मिळून छान अशी खिचडी ही शिजायला लावतात. कारण ची खिचडी जी आहे ती खूपच छान अशी झालेली असते. ते लोकांनी खूपच छान अशी नंबर वन खिचडी ही अशी बनवलेली असते. त्यासोबतच इकडे जी रवी आणि त्यासोबतच सत्या आहे त्यांचं खिचडीचं काम हे चालू असतं. इकडे जी आजी आहे ती देविका आणि पंकजला ओरडते की तुम्ही पण पटापटा हात चालवा बरं असं म्हणून त्यांना सांगत असते. तर ते दोघे पण हो हो असं म्हणतात आणि पटापटा हात चालवतात. तर इकडे जो रवी आहे तो खूप जास्त खुश होतो, कारण की त्याला असं वाटतं की खिचडी जी आहे ती खूप अप्रतिम झाली असणार. तर पंकजला आणि देविकाला प्रचंड भूक लागलेली असते. त्यांना कळत नाही की काय करायचं म्हणून. इथे दुसरीकडे रवी जो आहे तो खरं तर खूपच जास्त एक्सायटेड असतो, कारण त्याच्या हाताची खिचडी ही कोण खाणार या गोष्टीमध्ये आता तो उलगडून गेलेला असतो. त्याला तर असं वाटतं की सगळ्यांना चव आवडली पाहिजे फक्त असं म्हणून आता रवी जो आहे तो त्याला सांगत असतो की दादा आपली ऑर्डर ही पूर्ण होईल का म्हणून. तेव्हा सत्या हा डोक्यातच विचार करतो की ऑर्डर पूर्ण झालीच पाहिजे, नाही झाली तर तो आमदार जो आहे तो काय करेल माझं हे मला सांगता येत नाही. आणि आजचा भाग हा संपतो.